राष्ट्रवादीचे नेते Chhagan bhujbal बोलतायत, थेट जाऊया.
आणि त्याचबरोबर जे आहे व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आपण हे टाकलं तर ती जाहिरात आणखीन मोठी होईल. आणि आपलं नाशिक शहर आपल्याला माहिती आहे की दिवसेंदिवस खूप वाढतं आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पेट्रोल भरायला जायचं म्हटलं तरी अर्धा पाऊण तास लागेल कदाचित. तिथे आणखीन परत लाईनीमध्ये गाडी उभी करायची, परत तिथून यायचं आहे. तर हे सगळ्या गोष्टी वाचणार आहेत. बरं, त्याच्यामध्ये तुमचं नुकसान काय नाही, उलट तुमची वेळ वाचणार आहे आणि तुमच्या पाहिजे त्या वेळेला तुम्हाला घरपोच हे डिझेल मिळणार आहे. तर अतिशय चांगला उपक्रम जो भारत सरकारने हा सुरू केलेला आहे, त्याचा फायदा जो आहे हे आमच्या या दोन मित्रांनी घेतलेला आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी खास इथं आलेलो आहे.
साहेब, राजकीय प्रश्न.
बोला.
नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या बाबत आधी निर्णय झाला, नियुक्ती झाली, नंतर त्याला स्थगिती दिलेली आहे. पालकमंत्री पदावर ना महायुतीमध्ये वाद आहे असं दिसतंय, नेमकं काय?
आता खरं म्हणजे काय, मी मंत्रिमंडळात नाही, मंत्री नाही, त्याच्यामुळे काय चाललेलं आहे आणि कोण काय मागतं याची काय मला काही माहिती नाही आहे. परंतु आता सगळ्यांनाच काय कदाचित मिळेल असंही नाही. आणि मुख्यमंत्र्यांना कदाचित कोणीतरी सांगितलं असेल की बा इथे कुठेतरी जे आहे काहीतरी अडचण निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्टे दिला असेल. आता मुख्यमंत्री 2-4 दिवसामध्ये दावोसला ते गेलेले आहेत, या खास आपल्याकडे उद्योगधंदे आणण्यासाठी जी काही जागतिक परिषद तिथे भरते, अनेक तिकडे उद्योगपती येतात, तर त्या कार्यक्रमासाठी ते गेलेले आहेत. ते आल्यानंतर जे आहेत ही सर्व जे आहेत मंडळी बसतील, उपमुख्यमंत्री बसतील, मुख्यमंत्री बसतील, जे काही मंत्री आहेत तेही बसतील आणि त्याच्यात ते मार्ग निश्चितपणे काढतील.
नाशिकचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीला मिळावं, कारण स्ट्राईक रेट जास्त आणि जास्त आमदार हे राष्ट्रवादीचे आहे जिल्ह्यामध्ये, अशा प्रकारची मागणी तुमच्या पक्षाच्या काही आमदारांनी केली. तुमची मागणी काय असणार आहे?
मला काही माहिती नाही कोणी अशी मागणी केली, हे काय मला तरी काही कल्पना नाही आहे, किंवा वर्तमानपत्रातून सुद्धा असं काही आलेलं दिसत नाही मला.
आज माणिकराव कोकाटे बोललेत की आमचे आमदार जास्त आहे, आम्हाला पालकमंत्रीपद नाशिकचं मिळावं, आमचा दावा आजही आहे, उद्या आणि राहील कायम असं.
ठीक आहे.
धनंजय मुंडे शिबिरामध्ये असं म्हणाले, पहाटेचा शपथविधी ज्या वेळेला झाला होता त्यावेळेला अजितदादांच्या पायावर डोकं ठेवून मी असं म्हणालो की दादा आपण जायला नको, पुढे मोठा धोका आहे. त्यावेळेला ते तिथे उपस्थित होते. एकूणच नंतरच्या काळामध्ये अनेक घडामोडी घडल्या, सरकार पडलं, नव्यानं सरकार आलं. असं असताना धनंजय मुंडेंनी शिबिरात जो दावा केला त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय वाटतं आपल्याला, अशा स्वरूपाचा काही धोका होता का?
नाही, धनंजय मुंडे जे आहेत त्यांचं भाषण झालं त्यावेळेला मी नव्हतो, परंतु आपल्या माध्यमातून मी थोडंसं ते ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते एक षडयंत्र होतं. आता षडयंत्र होतं तर हे कोणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे तर षडयंत्र रचू शकत नाही, कोणी रचलं, कोणी काँग्रेस रचू शकत नाही. मग हे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की BJPच्या लोकांनी षडयंत्र रचलं याची काहीच माहिती नाही. मला एवढं मात्र आठवतं की त्यावेळेला मीटिंग सुरू होत्या आणि म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि पवारसाहेब आणि याच्यामध्ये खरगे जे आहेत काँग्रेसचे, त्यांचा आणि पवारसाहेबांचा काहीतरी थोडासा वाद झाला आणि पवारसाहेब रागानं निघून गेले. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख मंडळीची मीटिंग जी आहे ह्या चालल्याच होत्या आमच्या राष्ट्रवादीच्या. त्याप्रमाणे 8 वाजता एका ठिकाणी मीटिंग बोलवली गेली, परंतु त्या मीटिंगला अजितदादा काय हजर नव्हते. म्हटलं कुठे कामामध्ये अडकले असते. दुसऱ्या दिवशी जे आहे जेव्हा TV लावले 8-9 वाजता, त्यावेळेला लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी झालेला आहे. मी ताबडतोब पवारसाहेबांकडे गेलो. त्या पवारसाहेबांनी तोपर्यंत उद्धव ठाकरेंना पण फोन केला होता आणि सांगितलं होतं की आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे काय, आणि हा प्रयत्न जो काही जे काही झालेला आहे काय हे होणार नाही याची आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागूया. मी त्यानंतर आम्ही सगळे गेलो. आता आम्हाला काही कल्पना नव्हती असं काय अगोदर कोणाचं ठरलं नाही ठरलं काय, अचानकच हे सगळं झालं. आणि त्यामुळे मग जे आम्ही सुद्धा जे आहे हे गेलेले इकडे तिकडे गेलेले आमदार किंवा न गेलेले आमदार ह्या सगळ्यांना गोळा करायला आम्ही सुरुवात केली, हे मला माहिती आहे. आणि त्यानुसार मग पुढे जे आहे मी प्रत्यक्ष अजितदादांच्या घरी गेलो की तुम्ही असं करू नका. परंतु मग दुसऱ्या दिवशी जे आहे कोर्टाचा निकाल आला. त्या निकालाच्या नंतरसुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आता एक फार कठीण झालेलं आहे तुमची पुढची वाटचाल, तर तुम्ही जे आहे आता हे सगळं सोडून द्या आणि पुन्हा एकदा पवार साहेबांकडे परत या. आणि मग त्यानुसार मग आमची जी राष्ट्रवादी काँग्रेसची जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये सर्व आमदार हजर होते. त्यावेळेला मीच ठराव मांडला की अजितदादा ठीक आहे चुकले असतील, परंतु त्यांना परत आपल्या पक्षामध्ये आपण घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग अजितदादा त्या मिटिंगमध्ये सुद्धा त्यांना आणण्यात आलं आणि सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. आणि एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री कुणाला करायचं यावेळेला सुद्धा जे आहे मी सांगितलं अजितदादांनाच उपमुख्यमंत्री करा, हे सुद्धा मी सांगितलं. आता त्याच्यामुळे काही लोक ज्यांना वाटत होतं की अजितदादा नाही तर आता आपण उपमुख्यमंत्री होऊ, त्यांना थोडंसं वाईट वाटलं, माझ्याबद्दल थोडासा रागसुद्धा त्यांना आला. परंतु मला त्यावेळेला ते योग्य वाटलं, हे आपल्याला करणं आवश्यक आहे, त्या त्या वेळेला मी ते केलं. आता काल त्यांनी जे काही सांगितलं त्यांचा रोख कोणाकडे होता आम्हाला तर काही कल्पनाच नाही, ते त्यांनाच विचारा. धन्यवाद, धन्यवाद.
Chhagan bhujbal यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाबद्दल आपल्याला माहिती नसल्याचं Chhagan bhujbal यांनी स्पष्ट केलेलं आहे. मुख्यमंत्री 2-4 दिवसात येतील आणि त्यातून मार्ग काढतील अशी आशा सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. पालकमंत्रीपदावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. शिंदेगट नाराज आहे. पालकमंत्री विशेषतः रायगड आणि नाशिकच्या नियुक्त्यांवरून शिंदेगट नाराज असल्याचं समजतंय आणि या पार्श्वभूमीवर भुजबळांनी सुद्धा भाष्य केलंय.